राष्ट्रीय दलित पॅन्थर कामगार युनियनचे कामगार नेते रवि आण्णा मोकळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज एक जून रोजी संपूर्ण नाशिक रोड शहरात विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर रवि आण्णा मोकळ, सामाजिक कार्यकर्ते कैलास भालेराव, अजय चंद्रमोरे यांचा संयुक्तिकरित्या केक कापून अभिष्ट चिंतन करण्यात आलं. या प्रसंगी विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी सकाळच्या सुमारास रेल्वे माल धक्क्यावर माथाडी कामगारांना मिठाई वाटप, वृक्षारोपण आणि नाशिक रोड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात रुग्णांना अल्पोपहार व फळांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कामगार नेते रामभाऊ पठारे, सामाजिक कार्यकर्ते लालचंद शिरसाट, किशोर खडताळे, लक्ष्मण वाल्मिकी, प्रमोद गायकवाड, आकाश घुसळे, विशाल घेगडमल, अनिल टोंगारे, संदीप गायधनी, किशोर कटारे, संजय पाटोळे, राकेश माने, निलेश बागुल, नंदुचंद्र मोरे, सनी दोंदे, आकाश सोनवणे, बाळासाहेब अहिरे, सचिन गांगुर्डे, अतुल वाघमारे, सागर कांबळे, संदीप भोळे, मधुकर मोकळ, अविनाश रिपोर्टे, आनंद कर्डक, राजू चंद्रमोरे, नाना पवार, राजू गुंजाळ, उत्तम पगारे, समीर भाटिया, चेतन पगारे आदींसह दलित पॅन्थर कामगार युनियनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माथाडी कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी आमचे मित्र रविभाऊ मोकळ, खरं म्हणजे रविभाऊ मोकळ मी गुलाबाडीतही सांगितलं का रविभाऊ आमच्या लहानपणाचे मित्र आहे, पण आम्ही एवढे दिवस आम्ही जवळ नाही, आता लांबून जय भीम होता आमचा प्रेम होतं तेच, पण ज्यावेळेस आम्ही रविभाऊच्या एकदम जवळ आलो त्यावेळेस रविभाऊ काय आहे हे आज आम्हाला कळालं. त्या माध्यमातून आमचे लाला भाऊ यांनी सांगितलेलंच आहे का गरी गरिबासाठी त्यांनी त्या ठिकाणी काम काम उपलब्ध करून दिलं. आज एवढे लोक जर पोट भरत असतील तर त्यांचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे असं सगळ्यांच्या वतीने मला असं वाटतं, कारण मला एवढं माहीत नाही. तर रवी भाऊ यांचा या ठिकाणी छोट्या खाणे का होईना पण चांगला वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला. या महानगरपालिकेच्या रुग्णांना फळ वाटप करून हा वाढदिवस करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. खरं खरं रवी भाऊ तुमचं आमच्या आमच्याकडून अभिनंदन आहे का हे काम ल कोणी करीत नाही, हे फक्त दिखावा करता, कोणी कुठं काय करतं तर कोणी कुठं काय करतं, पण तुम्ही हे फळं वाटून तुम्ही खरं खरंच या समाजाला एक संदेश दिला आणि तुमच्या हातून या ठिकाणी सगळ्यांचं चांगलं घडो. आणि माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व ए डब्ल्यू ग्रुपच्या वतीने व माझ्या खडतळा परिवारच्या वतीने व सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण छोट्या मुलाला म्हणतो बेटा, आपण छोट्या मुलाला म्हणतो बेटा, आणि खरं खरं तुमच्या डोक्यावर फार शोभतो हा फेटा. त्याचप्रमाणे आमचे हे दोन भाऊ आहे, एक पुढे यांचाही या ठिकाणी वाढदिवस, कैलास भाऊ व अजय, अजय आमच्या म्हणजे आम्ही जावईच म्हणतो त्यांना, कारण तो खरोखरच चांगला जावई आहे. हे भाऊ आम्ही लहानपणाचे हे बी मित्र आहे, पण त्या ते कधी सानिध्यामध्ये एवढे आले नाही, त्यामुळं आज आले, त्यांचाही वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला, त्यांचाही हार्दिक स्वागत करतो.
आमचे मार्गदर्शक राष्ट्रीय दलित पॅन्थरचे अध्यक्ष, आमचे आधारस्तंभ आदरणीय रविभाऊ मोकळ यांचा आज या ठिकाणी राष्ट्रीय दलित पॅन्थर कामगार युनियनच्या वतीने यांचा वाढदिवस या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. तसेच कामगार नेते कैलास मामा भालेराव व अजयजी चंद्रमोरे यांचा देखील संयुक्तरित्या या ठिकाणी बिटको हॉस्पिटल या ठिकाणी असलेल्या रुग्णांना फळं वाटून आणि विविध उपक्रमाचं आजच्या दिवशी आयोजन करून त्यांचा वाढदिवस नेहमीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पॅन्थर संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला आहे. असेच कार्यक्रम आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त यापुढेही करत राहणार आहोत असा आमच्या संघटनेचा मानस आहे.
मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय रविभाऊ मोकळ यांनी अनेक कामगारांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना रोजीरोटीचं साधन उपलब्ध करून दिले. असा हा एक कर्तृत्ववान नेता नेहमीच त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहण्याचा आम्ही निर्धार व्यक्त करून त्यांना या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.